Gadchiroli police दलाच्या सहकार्यानं एका गरोदर मातेचे प्राण वाचलेले आहेत. police दलाच्या helicopter च्या सहाय्यानं दुर्मिळ बी निगेटिव्ह रक्तगटाची पिशवी तत्काळ पोहोचवण्यात आल्यानं मातेला जीवनदान मिळालेलं आहे. गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे अतिदुर्गम भामरागड तालुक्याचा इतर गावांचा संपर्क तुटलेला आहे. अशातच गरोदर महिलेला रक्ताची गरज भासली आणि त्यानंतर police दल धावून आलेलं आहे. helicopter नं रक्तपुरवठा करण्यात आला. पोलिसांची ही कर्तव्य दक्षता सध्या कर्तुवास पात्र ठरत आहे आणि याचविषयी आपण अधिक बोलूया. gadchiroli वरनं प्रतिनिधी आशिष अग्रवाल सध्या आपल्यासोबत आहेत. आशिष, आपण वारंवार gadchiroli असेल किंवा इतर दुर्गम भागातील या सगळ्या एकूणच परिस्थितीविषयी बोलत असतो, कशा पद्धतीनं दुर्लक्ष होतं, पण ज्या वेळेला अशा पद्धतीनं मदतीचे हात धावून येतात तेव्हा एक बदल घडताना दिसतो, त्याविषयी सुद्धा बोलावं लागेल.
गुरु, नक्कीच, म्हणजे police विभाग जे आहे त्यांनी एक खूपच कौतुकास्पद कार्य केलेले आहे. कारण 3 दिवस सतत आलेल्या पावसामुळे भामरागड तालुक्याचा संपर्क जो आहे तो जिल्हा मुख्यालयाशी तुटलेला होता आणि त्या गरोदर महिलेला रक्ताची गरज होती आणि रक्त म्हणजे बी निगेटिव्ह जो खूप क्वचितच उपलब्ध होत असतो. अशात वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालयाचे भामरागड येथील त्यांनी police उपअधीक्षक यांच्याशी संपर्क केला आणि police उपअधीक्षकांनी police अधीक्षक यांच्याशी संपर्क करून त्यांनी चर्चा केली जिल्हाधिकारी व डॉक्टरांसोबत आणि लगेच त्यांनी helicopter च्या सहाय्याने बी निगेटिव्ह रक्त जो आहे संबंधित महिलेसाठी पोहोचवण्यात आलेला आहे. आणि मुख्य म्हणजे सदर महिला व त्याचे बाळ जे आहे त्या सुखरूप असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. कारण gadchiroli जिल्ह्यात आरोग्य व्यवस्था आणि रस्ते याच्यावर नेहमीच प्रश्नचिन्ह निर्माण होत असतो, परंतु अशा प्रकारे helicopter च्या सहाय्याने जे रक्त पुरवठा करण्यात आलेला आहे ते खरंच कौतुकास्पद असल्याचे म्हटले जात आहे. गुरु.
अर्थात धन्यवाद आशिष या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.